नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम आणि मी आज आहो बेलखेड या गावामध्ये. माझ्यासोबत मंगरुळपीर तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी सचिन कांबळे आहेत आणि आज आम्ही ज्यांच्या शेतामध्ये आहो बेलखेडमधील महादेव नामदेवराव महाजनकर.
महाजन.
महादेव, तुमच्याकडे शेती किती आहे?
माझ्याकडे 20 आरच आहे साहेब. 20 आर.
20 आर. म्हणजे आम्ही अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये उभा आहोत ज्यांच्याकडे अर्धा एकर जमीन आहे.
अर्धा एकर.
बरं महादेव भाऊ, तुमच्या शेतामध्ये पिकं किती आहेत सगळे?
माझ्या शेताकडे एकूण पिकं आहेत माझे 17-18.
17-18.
18.
बरं, म्हणजे आहे 20च गुंठे जागा, अर्धा एकर, आणि आपण पाहतो की त्यांच्याकडे 17 ते 18 पिकं आहेत आणि सीझन परत परत बदलत असतील.
हो, 20च गुंठे. बिलकुल.
पाण्याची काय व्यवस्था आहे तुम्हाला?
पाण्याचं काहीच नाही, माझ्याजवळ बोर आहे.
बर.
मी ते बोरच्या हिशोबावरच तेवढं क्षेत्र चालवतो.
बर.
मुळातून पहिला मुद्दा म्हणजे माझी इच्छा अशी होती, माझ्या शेतात पाणी नव्हतं, कोरडं होतं.
हा. बर.
मग मी म्हटलं बुवा आपण काय करायचं, 20च आर आहे आपल्याजवळ.
बर. हो.
एकूण म्हटलं बुवा आपलं क्षेत्र 20 आर असल्या कारणानं त्याच्यात 4 क्विंटल सोयाबीन होते साहेब.
बरोबर.
तर 15 वर्षाचं झालं, 15 चौक 60 क्विंटल.
हो.
तर 60 क्विंटल 6 पंचे 30, 5,000 जरी भाव धरला तरी 3 लाखाचं सोयाबीन होते.
हो. बरोबर आहे.
मग त्याच्यातून 1.5 लाख वगळले मी, नांगरणी, वखरणी, बियाणं पेरणं, तणनाशक काय असेल नसेल ते, तर 1.5 लाख आपल्या हाती येते.
हो. हो. बरोबर आहे. हो हो. बरोबर.
मग मी मोबाईलवर या पाहिला की चंदनाचं पीक बुवा चांगलं आहे.
बरोबर.
15 वर्षाचं पांढरं चंदन येते, लाल चंदन येते 30 ते 25 ते 30 वर्षात.
हो.
तर म्हटलं आपल्याला पांढरं चंदन पाहायला भेटलं पाहिजे, कसं असते काय असते मोठं झाल्यानंतर.
बरोबर. येस.
म्हणून मी काय केलं, माझ्या पोराने मी विचार केला, मोबाईल पाहिला तर पांढऱ्या चंदनाचं आपण पीक लावू गड्या.
बरोबर.
मग बोर घेतला. बोर घेतला तर ईश्वर कृपेने माझ्या वावरात शेती आहे, मंदिर आहे जगदंबेचं, तिच्या गळ्यातलं मी सोनं मोडलं, एक गट काढला पैसे नसल्या कारणामुळे.
बर.
आणि नंतर मी बोर मारला.
बर.
योगायोग मला 70 फुटावर पाणी लागलं.
बर.
तर 240 फूट पहिल्यांदा बोर मारला. मग मला बरं वाटलं नाही, नंतर रिडायल केला, त्याच्यात मी 360 फूट केला आता.
बर.
तर मला हिवाळी पाणी तर पूर्मगच भेटते, पण उन्हाळ्यात अर्धा अर्धा घंटा 2 टाईम चालते.
बर. बरोबर आहे. अर्धा तास तुमची मोटर चालते त्यावरची.
तर चालते चालते
बर. आता म्हणजे पहिले तुम्ही काय केलं की चंदन लावायचा विचार केला आणि चंदन सगळ्या शेतामध्ये तुम्ही लावलाय.
बस. हो, 125 झाडं मी.
बरोबर आहे. परंतु चंदनाचं पीक आहे हे काही एका वर्षात येणार नाही आहे, तर हे याचं 15 वर्षाचं पीक आहे.
नाही, 15 वर्ष.
मात्र या 15 वर्षामध्ये ते पीक येईपर्यंत तुम्ही अनेक गोष्टी इथं प्रयोग केलेल्या आहेत.
बिलकुल 2 वर्ष माझी.
आता चंदन एक आहे, त्यानंतर काय काय तुमचं दुसरं?
एक चंदन आहे, दुसरा नंबर मोगनी आहे, तिसरा नंबर सीताफळ आहे, चौथा नंबर पेरू आहे, पाचवा नंबर मोसंबी आहे, सहावा नंबर चिक्कू आहे, सातवा नंबर पपई आहे.
हा, मोगनी लावली. बरं. सीताफळ लावलाय. हा. बर. बर. बर.
आंबा आहे, संत्रा आहे, फणस आहे.
बर. म्हणजे 10 प्रकारचे तुमचे फळझाडं झाले.
बिलकुल फळझाडे झाले.
बर. आणि याचे झाडे किती किती आहेत असे?
हे सगळे झाडं सीताफळ, चंदन, मोगनी, पेरू हे सव्वाशे सव्वाशेच आहेत.
हा, 125 कमी अंतरावर तुम्ही लावलेले आहेत.
बिलकुल.
बर. शेवगा पण आहे.
शेवगा पण आहे. हो, माझं काही भुललं तरी तर.
बर. हो हो. आता इथं दिसतंय की बऱ्याच प्रकारचे तुमचे या ठिकाणी झाड लावलेले आहेत आणि यापासून तुम्हाला काही उत्पादन येत असेल. आता या व्यतिरिक्त तुम्ही इथं दिसते की तूर पेरलेली आहे. ही तूर कधी पेरली?
हो, ही मी दसऱ्याला, आता कोणता महिना असते, दसऱ्याच्या वेळेस मी ऑक्टोबर महिन्यात मी पेरली.
ऑक्टोबर महिना. बर, ऑक्टोबर मध्ये पेरली आणि आता ही फुलामध्ये आहे.
हो
ही तूर रब्बीमध्ये तुम्ही पेरली.
हो,
ही पण संपूर्ण क्षेत्रावर मध्ये तुम्ही पेरलेली आहे आता 20 आर मध्ये.
20 आर मध्ये. हो,
आता या तुरीचं काय उत्पादन येईल तुम्हाला, अंदाज काय?
तर मला कमीत कमी 4 क्विंटल व्हायला पाहिजे.
बरं, म्हणजे जिकडे सोयाबीन 4 क्विंटल इथं होणार होता, आता तुम्ही रब्बीचं तूर पण हे सगळं घेऊन इथं 4 क्विंटल घेताय.
नाही, याच्या अगोदर सोयाबीन पण घेतलं मी 4 क्विंटल.
सोयाबीन किती? 4 क्विंटल.
4 क्विंटल घेतलं.
म्हणजे सोयाबीन तुमचं रेग्युलर पीक चालू आहे. परत हे फळझाड तुम्ही सांगितले, हे पण सगळ्या गोष्टी चालू आहे.
बिलकुल बिलकुल.
आता तुम्ही रब्बीमध्ये हे तूर पण घेतलेले आहे. तुरीची कोणती जात आहे?
मला तर काही माहित नाही.
बर,
उन्हाळी तूर म्हणून मी गावातूनच 150 रुपये किलो ना.
म्हणजे गावातलं हे काही बाहेरून तुम्ही बियाणं आणलं नाही, गावातल्या एका व्यक्तीनं लावलंय आणि तुम्ही ते बियाणं आणलं आणि या ठिकाणी हे केलेलं आहे.
काहीच नाही, काहीच नाही. बस, त्याने मला गॅरंटी दिली की चांगली तूर आहे बा.
चांगली तूर आहे. तुम्ही खरीपामध्ये सुद्धा तूर लावलेली आहे, म्हणजे तुमचे धुरे सगळे तुरीचे दिसत आहेत.
बिलकुल.
ती आता तुम्ही सोंगलेली आहे, म्हणजे खरीपातली तूर आहे, रब्बीमधली तूर आहे.
हो, सांग.
आणखीन इथं काय काय लावलेलं आहे तुम्ही?
लसण आहे, मी लावला 3 किलो.
बर, लसण लावलाय, कांदा आहे, पालक आहे, संभार, बर, मेथी आहे.
हो, कांदा लावला, पालक आहे, सांबार आहे, मुळ्या आहे, मेथी आहे, हळद आहे. हो
बर, म्हणजे तुमचा आता हे पाहतोय मी हळदीचा एक गुच्छा तुम्ही जे दिलेला आहे, अशी हळद क्वचित ठिकाणी पाहायला भेटतं.
हो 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 हो
म्हणजे तुम्ही थोड्या क्षेत्रावर पीक घेताय पण तुम्ही दर्जेदार त्याचं उत्पादन पण घेताय.
हो हो, तेच. हो हो,
म्हणजे तुमची हळद खरोखर असं किती असेल याचं वजन?
2-2.5 किलो.
बरोबर. आणि क्वालिटी पण खूप छान आहे.
हो हो,
म्हणजे मोठे मोठे याचे सगळे हळकुंड आहेत ते मोठे मोठे असे निघतात.
बिलकुल क्वालिटी चांगली.
भाजीपाल्यामध्ये आणखीन दुसरं काय घेता तुम्ही?
घेऊ शकतो मी अजून पुन्हा भेंडी.
म्हणजे नेहमी काय घेत असताय?
भेंडी नाही, नेहमी पालक, लसण हेच घेतो.
बरं
पालक घेतो, मेथी घेतो, सांबार घेतो.
बरं बरं. हे करताना मग एका एकरामध्ये तुम्ही किती जण आहेत काम करणारे?
20च आरमध्ये मी एकटाच आहो असंही म्हणायला चालते.
20च आर मध्ये किती जण आहे? एकटा आहे. बर
माझ्या घरची दुसऱ्याचं काम करते मजुरीची, शाळेवर आहे, थोडाफार मिळते तिकडून.
बर बर बर. शाळा कुठं गावात आहे?
गावातच आहे प्रायमरी शाळा.
गावात एक शाळा आहे प्रायमरी, आणि तिथं ते काम करतात.
हो.
काय म्हणून काम करतात?
ते खिचडीसाठी म्हणजे मदतनीस म्हणून.
हा, मदतनीस म्हणून ते तिथं शाळेमध्ये काम करतायत, ते त्यांचा रोजगार मिळवत आहेत. तुम्ही शेतामध्ये, तुमची मुलं काय करतायत?
ते दुपारपर्यंत ते खिचडीचा कार्यक्रम करते.
हा,
दुपारनंतर शेतात जाते 150 रुपये रोजानं.
बर बर
आणि मला 3 मुलं आहेत, 2 मुली आहेत, त्यांचे लग्न झालेले आहेत.
बर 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 बर.
एक मुलगा आहे, तो आता शिकून राहिला. हो, की मी म्हटलं बाबा मी इकडे काही करतो पण तू शिक.
हा, बरोबर. मुलीचे दोन्ही तुम्ही लग्न केले.
केले, लग्न केले मी.
बरं, म्हणजे या शेताच्या भरोशावर आणि तुमच्या मेहनतीच्या.
बस मेहनतीच्या भरोश्यावर.
आता एकच मुलगा आहे आणि त्याला तुम्ही शिकवताय.
हो.
कोणत्या वर्गात आहे?
ते 15वीला आहे सर.
बरं, 15वीला आहे, फायनलला आहे.
फायनलला.
आणि नक्कीच तो तुम्ही एवढे कष्ट करताय तर तो चांगल्या प्रकारे शिकत असेल.
हो आता ते
बरं, हे सगळं करताना तुमचा कुटुंबाचा गाळा म्हणजे मुलाला शिकवणं किंवा तुमच्या शेतीमध्ये आल्यानंतर या 20 गुंठ्यामध्ये आता इथून जावं वाटत नाही, कारण इथे प्रत्येक प्रकारचं पीक दिसतंय, करमतं पण.
हो. नाही. हो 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 हो.
यामध्ये तुम्हाला उत्पादन काय मिळतं ओव्हरऑल सगळ्या याचं?
अहो, मी
वर्षभरात पैसे किती?
वर्षभरात किती पैसे होतात?
अंदाज लावतच नाही.
बर
माझं कसं आहे, मी मिस्त्री काम करतो छोटं मोठं, कोणतंही काम सांगा तुम्ही, सुतार काम करतो, गवंडी काम करतो.
बर बर
तुम्ही म्हटलं गड्डा खांदाचा, उद्या गड्डा खांदून देतो, तुमचं चंबर बांधून देतो, काहीही कामं करतो.
बर बर. म्हणजे तुम्ही छोटी मोठी गावातल्या ज्या गरजा आहेत बांधकामाच्या त्या सगळ्या तुम्ही करताय, म्हणजे तिकडेही उत्पन्न आहे आणि शेतीमध्ये मात्र यावरून तर दिसतं.
बिलकुल बिलकुल.
याचं अंदाजे काय उत्पादन येत असेल तुम्हाला?
तर मला काय 4 क्विंटल.
म्हणजे जसं एखादा शेतकरी काय करतो की 10 पोते सोयाबीन झालं म्हणतोय एकराला आणि मग झालं त्याचं उत्पादन, त्याच्या मागे काही खर्च आहे.
हो हो हो. नाही,
तसा या सगळ्या गोष्टीचा आता हे फळझाडं एक आहे त्याचं तर नंतर उत्पादन येणार, पण आता सध्या जी यामध्ये पिकं घेताय भाजीपाला याचं काय येतं?
याचं नंतर उत्पन्न काहीच नाही. याचं काय आता भाजीपाल्याचं आता मी कसं करतो, दररोज गावातनीच भाजीपाला काढतो, 200-300 रुपये संध्याकाळचे मिळून जाते, तर ते येते.
हा, बरोबर. हा,
काही आता हे 4 क्विंटल सोयाबीन झालं, 4 पंचे 20 हजाराचं ते झालं.
बरोबर बरोबर बरोबर
आता हे तूर होईल काय 20-25 हजार 30 हजाराची, असं 50-60 हजाराचं 70 हजाराचं यातलं उत्पन्न निघते.
बरोबर बरं
भाजीपाल्यातून किती होतात?
भाजीपाल्यातून पाहणं मी म्हणजे दरवर्षी असं समजा की 10,000 रुपये कमावतो
बर
एवढा, आणि काही मजुरी करून मी उदरपोषण करतो मग.
बरोबर. बर. म्हणजे आपण दिसतोय की <clears throat> बऱ्याच शेतकऱ्यांकडे मोठी शेती राहते, छोटी शेती राहते. म्हणजे आता तुम्ही अत्यल्प भूधारक एकदम 20 गुंठ्यावाले शेतकरी, परंतु आज मी आहो कांबळे साहेब या ठिकाणी आहे, तालुका कृषी अधिकारी.
हो बिलकुल. हो हो.
या क्षेत्रातून कांबळे साहेब जावं वाटतं ना?
नाही, अजिबात नाही. इथे एकदम समाधानी वाटते, प्रसन्न वाटते.
बस वाटतं. म्हणजे तुमचा इंच ना इंच, कोपरा ना कोपरा तुमच्या शेताचा तुम्ही इथे युटिलाइज करताय.
हो हो हो
प्रत्येक ठिकाणी काही ना काही तुम्ही पालक लावलाय, कांदा लावलाय, प्रत्येक वापरताय आणि पुरेपूर मी म्हणतो की एखाद्या एका एकरामध्ये पीक येत नाही, असं जागा नसते, तेवढी जागा तुम्ही इथं यामध्ये हे केलेली आहे.
हो. माझं शेत खसलं होतं रोडच्यानं, मी त्याला गोट्याचा बांध घेतला.
हा, कारण तुम्हाला फुटा फुटाची त्याची किंमत आहे.
माझा ऍक्सिडेंट झाला होता 2015 मध्ये, तरी मी त्या लंगड्या पायाने एक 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 गोटा रचत तो बांध तयार केला.
बर, बरोबर आहे.
काहून तर आपल्याला शेती कमी आहे, तेवढंच हातभर शेत वाढतो.
राईट. म्हणजे कांबळे साहेब असं दिसतंय की शेतकरी जर त्याच्या अंगामध्ये पाणी आहे, करायची जर जिद्द आहे तर काहीही करू शकतोय.
हो बिलकुल बिलकुल.
मग जमीन कमी असेल तरी पण चांगलं उत्पादन काढू शकतोय आहे, त्यामध्ये समाधानी आपल्या कुटुंबाचं भागू शकतो.
बस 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 बस.
मार्ग निघतात जर आपण फक्त त्या मार्गाने जाणं आहे.
मला समाधानी आहे की याच्यातून काय मिळेल पुढे याची आशा नाही ठेवली मी, पण करणं महत्वाचं आहे.
बरोबर बरोबर आहे.
आणि म्हणतात ना ते बाबा केल्याशिवाय फळ भेटत नाही, तेवढं मी करून राहिलो सर.
राईट राईट, नक्कीच. आता तुमच्या या शेतीतून तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
हा संदेश द्यायचं म्हणजे कसं की कोणीही आज लोक हे कितीतरी लोकांजवळ शेती आहे, कितीतरी पाणी आहे, मग भरमूर भरपूर पाणी आहे, मुबलक पाणी आहे.
बरोबर.
पण त्यांनी हे हाती का नाही घेतलं, मला याचंही दुःख होते.
बरोबर आहे.
किंवा त्यांनी मी मागून येऊन माझ्या डोक्यात घेतलं मी की पाणी लावलं वावरात, पाणी लावलं म्हणजे मी नाही लावलं, प्रयत्न केले, लागलं.
बरोबर. हो हो राईट.
आणि मी ठरलं की बुवा आपण चंदनच लावायचं. मी 2 वर्ष झाले, तिसरं वर्ष लागलं साहेब.
बरोबर. बरोबर.
तर मी केलं तेच लावलं.
बरोबर.
आता
पण ते घेत असताना तुम्ही बाकी उत्पादन काही बंद केलं नाही.
नाही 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 नाही, 2 वर्ष याच्यात.
तुम्ही तूर पण घेताय, तुम्ही इथं भाजीपाला घेताय, बाकी फळझाडातून पपई आहे त्यामधून काही निघतंय, सीताफळ आहे, आंबा आहे, प्रत्येक प्रकारचं फळ तुमच्या जवळ आहे.
हो, 2 वर्ष झाले मी पराठी घेतली होती याच्यात.
बर.
तर मला 7-7 क्विंटल कापूस काढला मी याच्यात.
बरोबर आहे.
20 गुंठ्यात.
20 गुंठ्यात 7 क्विंटल, 2 वर्षे.
बरोबर आहे. राईट.
आणि याच वर्षी मग घरची म्हणे बुवा एक काम करा ना, फेरबदल करा, ठीक आहे, सोयाबीन टाकायला.
कांबळे साहेब, तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारचं मॉडेल हे जर छोट्या छोट्या शेतकऱ्यांनी करतो म्हटलं तर शक्य आहे का? इतरांना पण शक्य आहे आणि कसं करणार?
निश्चितच हे छोट्या शेतकऱ्यांना शक्य आहे, कारण की जमीन कमी असल्यामुळे 3-4 महिन्याचा कालावधी संपल्यानंतर शेतकऱ्याकडे कुठलं काम नसते, गावात रोजगाराची साधनं नसतात. अशा वेळी शेतकरी इतर अनुत्पादक कामात स्वतःला गुंतवून घेतो. अशा वेळी जर महाजनकार भाऊसारखे त्यांनी मार्ग चोखंदळले तरी हे महाजनकार साहेबांनी केलेला हा जो इथला प्रयोग आहे, असा प्रयोग जास्तीत जास्त शेतकऱ्यांना राबवणे शक्य आहे आणि शेतकऱ्यांनी यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
बरोबर. नक्कीच.
आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी महाजनकार भाऊंच्या या प्लॉटला व्हिजिट दिली तर निश्चितच त्यांचे सुद्धा डोळे उघडतील.
नक्कीच. Yes yes.
आणि
म्हणजे मी तर असं म्हणेल की जे मोठे शेतकरी आहेत ना किंवा छोटे शेतकरी जे मजुरीला जात आहेत, खरोखर आपण इतरांच्या मजुरीला जाता पर्याय नसतो, ते जाणं आवश्यक आहे, जसे तुम्ही पण जाताय.
हो हो,
परंतु हे सगळं होताना नक्कीच एकदा महादेव भाऊंच्या शेतीला नक्की भेट द्या.
बिलकुल
इथले झाडं बघा, हे जसं करतात आपल्याला पण शक्य आहे. म्हणजे तुम्ही सांगताय बोरला फक्त अर्धा तास पाणी आहे, त्या भरवशावर सुद्धा तुम्ही हे सगळं करू शकता, तर आपण सुद्धा करू शकतोय.
बिलकुल. हो हो हो.
परंतु हे जोपर्यंत पाहणार नाही तोपर्यंत समजणार नाही. नक्कीच एकदा महादेव भाऊच्या शेताला भेट द्या तुम्ही.
मी एकही सेकंद वाया जाऊ देत नाही साहेब.
हा, बरोबर आहे.
हो
तुमच्या शेतामध्ये अर्धा एकर शेत असून सुद्धा आडोसा आहे, रात्री झोपायला जागा आहे. काही जणांचे 10 एकर आहेत, परंतु त्यांना झोपायला जागा नाही, बसायला जागा नाही.
हो, बिलकुल. आता
तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही अशा चांगल्या प्रकारे शेती करताय, सोबत म्हणजे परिस्थितीबाबत रडगाणं न लावता, आहे त्यामध्ये न लावता तुम्ही समाधानी राहताय आणि इतरांना प्रेरणा देताय, ही खूप मोठी गोष्ट आहे.
नाही साहेब, धन्यवाद साहेब तुमचे, धन्यवाद. नाही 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 नाही, बिलकुल. हो.
खूप खूप धन्यवाद.
आणि मी.
धन्यवाद कांबळे साहेब.